नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता माही नीलमुळे खूपच दुखावलेली असते. नील माझ्याशी असं का वागला असा विचार करत असते. तेवढ्यात तिथे जेवणाचं ताट घेऊन सीमा येते आणि ती तिला विचारू लागते की नक्की काय झालं आहे. तेव्हा ती सांगत नाही, परंतु ती म्हणते की मला या फॅमिलीसोबतच राहायचं आहे, मला या घरातनं कोणी बाहेर काढणार तर नाही ना. आणि तेव्हा मात्र सीमा म्हणते असं कशाला होईल, तू आमच्याच घरातली आहे ना आता आणि आम्ही तुझीच माणसं आहोत ना. तर आता ती तिला मायेने खाऊ पण घालते. इकडे मात्र आजीच्या लक्षात येतं नक्कीच नीलसोबत तिचं काहीतरी झालेलं दिसतं आहे. दुसरीकडे मात्र आता गणपतीची स्थापना घरामध्ये झालेली असते आणि इकडे अक्षय आभार मानत असतो की तू माझ्या रमाला या घरामध्ये परत आणलं त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. दुसरीकडे मात्र आता गणपतीची आराधना रमा आणि साईराज सुद्धा करत असतात. त्यानंतर आरती घेताना इकडे अक्षयला तर तिकडे रमाला दोघांनाही सोबतच चटका बसतो. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि अक्षय म्हणू लागतो की देवा माझं काही चुकत तर नाही ना. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता माही मात्र अक्षयला क्रीम लावते तर अक्षय म्हणतो तू नेहमी तर माझ्या हाताला मध लावायची ना, मग आज क्रीम का लावते? आणि हे ऐकून माही घाबरते. दुसरीकडे आता साईराज रमासाठी कुल्फी घेऊन येतो तर तेव्हा तो विचारतो तुम्हाला एवढी आवडते का? तर ती म्हणते हो खूप आवडते. तर तो म्हणतो आधी सांगायचं ना, मी रोज आणली असते. दुसरीकडे रमा भाजी घेत असते मार्केटमध्ये तेव्हा मात्र तिचा भाऊ तिला बघतो आणि तिच्या मागे धावतच सुटतो आणि रमाला मात्र त्याला ओळखता येत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.